आधीच्या भागात मी तुम्हाला विचारलं होतं की आरशातील प्रतिमांमधला वेळ काढण्यासाठी अकरा साठ यामधूनच वेळ का वजा केल्या जाते? त्याचं उत्तर या भागात पाहूया. बघा, सगळ्यात आधी अकरा साठ का आहे हे लक्षात घ्या. अकरा साठ म्हणजेच अकरा वाजून साठ मिनिटं. आता अकरा वाजून साठ मिनिटं म्हणजे काय, तर बारा होय. आता बारा वाजता जर असेल तर दोन्ही काटे बारावर असतात आणि ते जर आपण आरशात बघितलं तर दोन्ही काटे बारावरच दिसतात. परंतु घड्याळीत जसा काटा बारावरून एक वर, दोन वर, तीन वर चालतो, तेच जर आपण आरशात बघितलं तर तिथे काटा मात्र बारावरून अकरा, दहा, नऊ उलट्या साईडनं फिरत असतो. आता उदाहरण समजूया की घड्याळात वाजलेत एक, एक वाजला म्हणजे घड्याळीचा काटा बारावरून एक वर सरकला, पण आरशात मात्र बारा पासून मागे अकराकडे सरकला. मागे सरकला म्हणून एक तास वजा, कशातून वजा, अकरा साठ म्हणजेच बारा मधून एक तास वजा, उत्तर येईल दहा साठ म्हणजेच अकरा.